मित्र हो, सकाळी उपाशी पोटी हे खा ते खा अशा आशयाचे अनेक व्हिडिओ तुम्ही आजपर्यंत युट्यूबवरती बघितले असतील, परंतु त्यापैकी बहुतांशी व्हिडिओ हे अर्धवट अपुरी माहिती सांगणारे असतात. ते पदार्थ कुणी खायचे, कसे खायचे, किती प्रमाणामध्ये खायचे, कुठल्या वेळेला नेमके खायचे, कुणी नाही खायचे याबद्दल सविस्तर शास्त्रीय माहिती सांगितलेली नसते. मग अशा वेळी ते पदार्थ खाण्याचे आपल्या शरीराला फायदे होण्याच्या ऐवजी तोटे होऊन बसतात. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असे 5 पदार्थ सांगणार आहे, जे पदार्थ खाल्ल्यानं तुम्हाला कुठलाही आजार असू द्या, बीपी असू द्या, शुगर असू द्या, कोलेस्ट्रॉल वाढलेला असू द्या, वजन वाढलेलं असू द्या, केस विकार, त्वचा विकार असू द्या, लिव्हर असेल, पँक्रियाज असेल, स्वादुपिंड किंवा अजून तुमचं किडनी असेल, आतड्याचे पचन विकाराचे आजार असू द्या, सांधे विकार असू द्या, हाडांच्या तक्रारी, दाताच्या तक्रारी असू द्या, डोळ्याच्या असतील, आपल्या शरीराचा एकही अवयव, एकही पेशी अशी नाही ज्याच्यावरती हे 5 पदार्थ याच्यामध्ये असणारे घटक काम करणार नाहीत. डोक्याच्या केसापासून ते पायाच्या नखापर्यंत हे पदार्थ आपल्यासाठी वरदान ठरणार आहेत. हे पदार्थ घेतल्यानंतर मी खात्रीशीरपणे सांगू शकतो की जगाच्या पाठीवर कुठल्याही टॉनिकची, सप्लिमेंटची तुम्हाला गरज लागणार नाही. हे पाचही पदार्थ कसे, किती प्रमाणामध्ये, कुठल्या वेळेला आणि कुणी खायचे, त्याचे फायदे आपल्या शरीराला नेमके काय होणार आहेत हे जोपर्यंत तुम्हाला कळणार नाही, त्याच्या मागचं शास्त्रीय तथ्य जोपर्यंत तुम्हाला कळणार नाही तोपर्यंत तुम्ही हे पदार्थ खाणारच नाहीत. पण मला मात्र खात्री आहे की हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही आजपासूनच हे पदार्थ खायला सुरुवात कराल. मात्र विनंती असेल की हा व्हिडिओ तुम्ही पुढे पुढे न पळवता शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन ऐका, मुद्दा ना मुद्दा समजून घ्या. आणि अजून एक विनंती असेल, जर चॅनेलवरती नवीन असाल किंवा आजपर्यंत तुम्ही चॅनल सबस्क्राईबच केलं नसेल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओज तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही. चला तर मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. मित्र हो, हे पदार्थ सकाळी उपाशी पोटीच का बरं खायचे? मित्र हो, तुम्ही लक्ष केलं असेल कधी, एखादी कोरडी जमीन आहे, माती आहे, त्याच्यावरती जर तुम्ही पाणी टाकलं तर ते पाणी अतिशय वेगानं चांगल्या प्रकारे त्याच्यामध्ये शोषून घेतलं जातं. अगदी तसंच सकाळी उठल्या उठल्या आपलं पोट, जठर, आतडी ही बऱ्यापैकी मोकळी झालेली असतात, त्याच्यामध्ये काही गर्दी नसते किंवा काही नसतं. अशा वेळी आपल्या जठराची आणि आतड्याची जी शोषण क्षमता आहे दिवसभराच्या कुठल्याही वेळेपेक्षा सकाळी उपाशीपोटीचं जी काही शोषण क्षमता असते किंवा पचन क्षमता असते ती अतिशय बेस्ट असते आणि म्हणूनच आपल्याला हे पदार्थ सकाळीच आवर्जून खायचे हे लक्षात ठेवा. मित्र हो, सगळ्यात पहिला महत्त्वाचा पदार्थ आहे तो म्हणजे खारीक. आता ही खारीक का बरं खायची? तुम्ही बघा, खारीक जर तुम्ही वरून बघितली, हात लावून बघितलं, दाबून बघितलं, ती अतिशय कडक आणि कठीण टणक असते, मजबूत असते, ती तुटता तुटत नाही, दाताने चावली तरी ती फुटत नाही. अगदी तसंच खारीक खाल्ल्यानंतर आपलं शरीर तेवढं चिवट बनणार आहे, कठीण टणक बनणार आहे, हाडं दात मजबूत होणार आहेत, मांसपेशी मजबूत होणार आहेत. या खारकेमध्ये कॅल्शियम, फॉस्फरस आणि व्हिटॅमिन के मुबलक प्रमाणामध्ये असल्यामुळं तुमच्या हाडाच्या, सांध्याच्या, मांसपेशीच्या सगळ्या तक्रारी नैसर्गिकरित्या कमी होण्यासाठी मदत होणार आहे. जर तुम्हाला सतत कुठल्या ना कुठल्या कारणामुळे अशक्तपणा येत असेल, थकवा जाणवत असेल, थोडं चाललं की हातपाय दुखत असतील, पायाला गोळे येत असतील, गळून गेल्यासारखं वाटत असेल, तुमच्या मांसपेशी लुळ्या पडल्या असतील, ढिल्या पडल्या असतील, त्याच्यामध्ये त्राण नसल्यासारखं, शक्ती नसल्यासारखं तुम्हाला वाटत असेल, तर ही सगळी मजबूती आपल्याला फक्त खारीक खाल्ल्यानं होणार आहे. खारकेमध्ये मुबलक प्रमाणामध्ये पोटॅशियम, मॅग्नेशियम आणि अँटीऑक्सिडंट असल्यामुळं तुमच्या रक्तातील खराब चरबी निघून जाणार आहे, तुमचा बीपी नियंत्रित राहणार आहे, हृदयविकाराचा धोका, हार्ट अटॅकचा धोका तुम्हाला देखील कित्येक पटीने तुमचा कमी होणार आहे. त्यामध्ये फायबर भरपूर असल्यामुळं तुमच्या पचनशक्तीचं आरोग्य एकदम टकाटक होणार आहे. तुमचं पोट साफ व्यवस्थित होत नसेल, बद्धकोष्ठता असेल, अपचनाची कुठलीही तक्रार असू द्या, ह्या सगळ्या तक्रारी अतिशय चांगल्या प्रकारे नैसर्गिकरित्या कमी होण्यासाठी फायदा होणार आहे. सोबतच यामध्ये नैसर्गिक साखर आहे, नॅचरल शुगर आहे, त्यामुळं खारीक खाल्ल्यानंतर तुम्हाला लागलीच शरीरामध्ये ऊर्जा, शक्ती, एनर्जी संचारणार आहे, ताकद आल्यासारखं वाटणार आहे, एकदम फ्रेश वाटून जाणार आहे. म्हणून जर तुम्ही खूप जास्त कष्टाचं काम करत असाल किंवा जास्त व्यायाम, वर्कआउट करत असाल, वजन कमी करण्यासाठी प्रयत्न करत असाल आणि त्याच्यामध्ये जर तुम्हाला जास्त थकवा जाणवत असेल, येत असेल, तर खारकेचा तुम्ही तुमच्या आहारामध्ये दररोज नियमितपणे समावेश करा. यासोबतच ही खारीक आपल्याला त्वचा आणि केस विकार याच्यापासून दूर राहण्यासाठी, मग केस पांढरे होणं असेल, केस गळला असेल, केसाला फाटे फुटणं असेल, त्वचेवरती काळे डाग येणं असेल, त्वचेवर सुरकुत्या पडण्या असतील, टोन त्याची खराब झाला असेल, मुरुम पुटकळ्या येत असतील, याच्यामध्ये देखील अतिशय चांगले रिझल्ट या खारकेचे होणार आहेत. तुम्ही खाऊन बघा आणि मला मग नंतर सांगा. अशा ह्या सांगोवांगीच्या गोष्टी नाहीत, हा अभ्यास आहे, हे संशोधन झालेलं आहे, हे शास्त्र आहे. दुसरा महत्वाचा पदार्थ आहे तो म्हणजे सुकवलेले अंजीर. आता ह्या सुकवलेल्या अंजीरामध्ये असं काय आहे मित्र हो, अनेक बिया असणारं हे एक अतिशय नैसर्गिक वरदान असणारं हे फळ आहे आणि पचनशक्तीच्या आरोग्यासाठी हे रामबाण उपाय मानलं जातं. जर तुमचं पोट सकाळी उठल्या उठल्या व्यवस्थित साफ होत नसेल, संडास अडकल्यासारखे वाटत असेल, बोटाने काढावे लागत असेल, कडक होत असेल, जोर द्यावा लागत असेल, एकदा संडासून जाऊन आल्यानंतर सुद्धा समाधानकारक होत नसेल आणि त्याचा परिणाम म्हणून सतत पोट गच्च राहत असेल, डंबारल्यासारखं होत असेल, गॅस होत असतील, ढेकरा येत असतील, पाच जात असतील खालून, किंवा थोडं खाल्लं तरी लगेचच तुमचं पोट भरल्यासारखं तुम्हाला वाटत असेल, खाऊच वाटत नसेल, तोंडाला चव नसेल, तर तुम्हाला हे अंजीर अतिशय चांगल्या प्रकारे मदत करणार आहे. कारण या अंजीरमध्ये असणारे जे फायबर आहे, तंतुमय पदार्थ सेल्युलोज आहे, त्याच्यामुळं आतड्याच्या हालचाली अतिशय चांगल्या प्रकारे घडून येतात.
सोबतच तुमची संडास चांगली बनते, मऊ बनते. त्या शौचासमध्ये पाणी धरून खेचून ठेवायची क्षमता नैसर्गिकरित्या या अंजीरमध्ये आहे. त्यामुळे तुमची संडास कधीच कडक होणार नाही, मऊ होईल, ती पटकन सटकन एकदम एका झटक्यामध्ये बाहेर पडण्यासाठी मदत होणार. यासोबतच पुरुषांच्या मध्ये जर समजा वीर्य व्यवस्थित तयार होत नसेल, शुक्राणू व्यवस्थित तयार होत नसतील किंवा लैंगिक क्षमता त्यांची कमी झाली असेल, लैंगिक इच्छा कमी झाली असेल, ही देखील चांगल्या प्रकारे भरून काढण्याच्यासाठी या अंजीरचा आपल्याला फायदा होणार आहे. स्त्रियांच्या मध्ये मासिक पाळीच्या काही तक्रारी असतील, मासिक पाळी अनियमित येत असेल, कधी जास्त अंगावरून कधी कमी अंगावरून जात असेल किंवा मासिक पाळीमध्ये दुखत असेल, PMS म्हणजे मासिक पाळीच्या आधी काही त्रास होत असेल, दरम्यान काही किंवा झाल्यानंतर काही त्रास होत असेल, तर अशा वेळी देखील या अंजीरमुळे त्यांना देखील फायदा होणार. कारण या अंजीरमध्ये असे काही घटक असतात ज्याच्यामुळे आपल्या शरीरातील हॉर्मोनल बॅलन्स म्हणजे संप्रेरकांचा समतोल अतिशय चांगल्या प्रकारे राखण्यासाठी मदत होते. यासोबतच या अंजीरमध्ये अँटी इन्फ्लामेटरी, अँटीबायोटिक गुणधर्म असल्यामुळं आपल्या रक्तामध्ये, शरीरामध्ये तयार झालेले जे फ्री रॅडिकल्स आहेत, ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेसच्या माध्यमातून तयार झालेले जे विषारी टाकाऊ घटक आहेत ते काढून टाकण्यासाठी मदत होते आणि याचा परिणाम म्हणून आपली त्वचा नितळ, टवटवीत, सुंदर आणि एकदम आकर्षक बनते. या त्वचेच्या किंवा केसाच्या संबंधित कुठल्या समस्या असतील तर याच्यामध्ये सुद्धा हे अतिशय आपल्याला वरदान ठरणार आहे. यासोबतच या अंजीरमध्ये रक्तातील खराब कोलेस्ट्रॉल कमी करून रक्तवाहिन्यांचं आरोग्य सुधारतं, रक्तवाहिन्या लवचिक होतात, ज्या कठीण किंवा ताठार झाल्यात, कडक झाल्यात, अरुंद झाल्यात, ह्या मोकळ्या होण्यासाठी देखील अतिशय चांगला फायदा होणार आहे. सांध्याचं आरोग्य चांगलं राहणार आहे. लिव्हरमधली चरबी कमी होऊन लिव्हरचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी देखील याच्यामुळे मदत होणार आहे. तिसरा महत्वाचा पदार्थ आहे तो म्हणजे काळे मनुके. आता हे काळे मनुके का बरं? कारण जेव्हा आपण द्राक्ष सुकवतो तेव्हा त्याच्यापासून मनुके बनतात. जेव्हा ते सुकवले जातात तेव्हा त्याच्यातलं पाणी कमी होतं आणि त्याच्यामधली जी पोषक तत्व आहेत, विटॅमिन्स असतील, खनिज असतील, जीवनसत्व असतील, इतर काही घटक असतील, ट्रेस एलिमेंट असतील, त्यांचं कॉन्सन्ट्रेशन म्हणजे त्यांची घनता तिथं जास्त वाढते. म्हणून मनुके हे द्राक्षापेक्षा चांगले असतात असं आरोग्यशास्त्र सांगतं. या मनुक्याच्या मध्ये असणारा जो नैसर्गिक गोडवा आहे, नैसर्गिक गोड चव आहे, त्याच्यामुळे आपल्या शरीराला आणि मनाला एक वेगळीच प्रसन्नता येते, लक्षात ठेवा. जर तुम्हाला सतत थकवा येत असेल, कुठल्याही काम करू वाटत नसेल, आळस येत असेल, उत्साह कुठल्या कामामध्ये वाटत नसेल, थोडं काय काम केलं, उभारलं, थोडं चाललं तरी लगेचच बसावं असं वाटत असेल, काहीच करू वाटत नसेल, तर अशा वेळी तुम्हाला हे कुठल्याही टॉनिकपेक्षा अतिशय चांगल्या प्रकारे मदत करणार आहे. या मनुक्याच्या मध्ये आयर्न अर्थात लोह मुबलक प्रमाणामध्ये असल्यामुळं तुमच्या रक्तामध्ये लाल रक्तपेशी आणि हिमोग्लोबिनचं प्रमाण अतिशय चांगलं वाढणार आहे आणि याचा परिणाम म्हणून ऑक्सिजन वाहून नेण्याची क्षमता वाढणार आहे. त्याच्यामुळे थकवा जाणवणार नाही, दम लागणार नाही आणि सगळ्यात महत्वाचं तुमच्या शरीराच्या प्रत्येक अवयवाला जेव्हा चांगला ऑक्सिजन मुबलक प्रमाणामध्ये ह्या लोह शरीरामध्ये मुबलक प्रमाणामध्ये असल्यामुळे मिळतो तेव्हा आपला प्रत्येक अवयव त्याचं काम परफेक्ट करतो, तो आजारी पडणार नाही. मित्र हो, या मनुक्याच्या मध्ये बोरॉन नावाचा घटक असतो जो आपल्या शरीरामध्ये रक्तामध्ये असणाऱ्या कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी बरोबर एकत्रितपणे काम करतो आणि आपल्या हाडांना मजबूती, बळकटी देतो, मांसपेशींना बळकटी देतो, दाताचं देखील आरोग्य सुधारतं. नैसर्गिक फायबर या मनुक्याच्या मध्ये असल्यामुळं पोटाचं, पचनशक्तीचं, आतड्याचं आरोग्य अतिशय चांगलं सुधारण्यासाठी नैसर्गिक मदत होते. पचायला सहज सोपी आहेत, अँटीऑक्सिडंट चांगल्या प्रमाणामध्ये असल्यामुळे दिवसभर तुम्हाला फ्रेश वाटणार आहे. चौथा महत्वाचा पदार्थ आहे तो म्हणजे बदाम. मित्र हो, या बदामामध्ये मॅग्नेशियम, मॅग्नीज, कॉपर, फॉस्फरस आणि सेलेनियम नावाचे घटक असतात. याच्यामधलं जे सेलेनियम नावाचा घटक आहे तो आपल्या त्वचेच्या, केसाच्या, थायरॉइडच्या आरोग्यासाठी अतिशय वरदान मानला जातो. याच्यामध्ये असणारं जे फॉस्फरस आहे ते आपली हाडं मजबूत करतं. जसं जसं आपलं वय वाढतं तसं तसं आपली हाडं कमजोर व्हायला लागतात, सांधे कमजोर व्हायला लागतात, मांसपेशी कमजोर व्हायला लागतात. मग अशा वेळी याच्यामध्ये असणारं जे कॅल्शियम आहे, फॉस्फरस आहे, मॅग्नीज नावाचा पदार्थ आहे जो की आपल्या चेतापेशी म्हणजे नर्व्ह जे असतात, मणक्याचे आजार असतील, सियाटिका सारखा आजार असेल, स्पॉन्डिलायसिस सारखा आजार असेल, तर यामध्ये ह्या बदामामधले जे घटक आहेत ते अतिशय चांगल्या प्रकारे आपल्याला हा त्रास कमी करण्यासाठी मदत करतात. मित्र हो, या बदामामध्ये ओमेगा 3 फॅटी ऍसिड्स आणि healthy फॅट्स म्हणजे निरोगी फॅट्स असतात, निरोगी चरबी असते जी आपल्या रक्तातील खराब चरबी कमी करून चांगली चरबी वाढवते आणि चा परिणाम म्हणून हृदय आणि रक्तवाहिन्यांचं आरोग्य चांगलं राहतं, हृदयविकाराचा धोका कमी होतो. यासोबतच जर तुम्हाला डायबिटीस असेल तर तो देखील कंट्रोल होण्यासाठी या बदामामुळे अतिशय चांगला फायदा होतो. नैसर्गिक फायबर मुबलक प्रमाणामध्ये असल्यामुळं पोट साफ होतं, पोटाचं आरोग्य चांगलं राहतं, पचनशक्ती चांगली मजबूत होते. यासोबतच रक्तातील साखर अचानक वाढण्यापासून, वेगानं वाढण्यापासून देखील मज्जाव होतो आणि कंट्रोलमध्ये राहते. सोबतच हे बदाम खाल्ल्यामुळं आपली स्मरणशक्ती चांगली सुधारते, लक्ष केंद्रितपणा वाढतो. आपल्याला बऱ्याचदा जसं जसं वय वाढेल तसं तसं लक्षात राहत नाही किंवा अजून काहीतरी व्यवस्थित बोलता येत नाही, शब्द सुचत नाहीत. मग अशा वेळी बदाम आपल्याला नैसर्गिक मदत करतात. चा परिणाम म्हणून आपल्या मेंदूचा प्रत्येक पार्ट हा चांगला काम करतो, त्याचं चांगलं पोषण या बदामामध्ये असणाऱ्या घटकांमुळे होतं आणि आपल्याला एकूणच मेंदूच्या किंवा चेतापेशीच्या, नर्वच्या कुठल्याही अडचणीपासून बचाव होण्यासाठी मदत होते. या बदामामध्ये कार्बोहायड्रेटचं प्रमाण कमी आणि प्रोटीन फायबरचं प्रमाण जास्त असल्यामुळं वजन कमी करण्यासाठी, नियंत्रित राहण्यासाठी अतिशय चांगली मदत होते. आणि पाचवा महत्वाचा पदार्थ आहे तो म्हणजे अक्रोड. अक्रोड जर तुम्ही फोडल्यानंतर वरून बघितलं तर ते कोणासारखं दिसतं? मेंदूसारखं दिसतं. निसर्गानं मेंदूच्या आरोग्यासाठी बनवलेलं हे ड्रायफ्रूट आहे, फळ आहे आणि हे फळ जर तुम्ही खाल्लं तर तुमच्या मेंदूचं आरोग्य सुधारल्याशिवाय राहणार नाही. मेंदूच्या संबंधित कुठल्याही तक्रारी असू द्या, नर्व पेशीच्या अशक्तपणा असू द्या, हातापायामध्ये गोळे येणं असू द्या, बधीरपणा असू द्या, मुंग्या येणं असू द्या, किंवा स्मरणशक्ती कमी झालेली असू द्या, लक्ष केंद्रितपणा व्यवस्थित होत नसेल, उदास होण्यासारखे आजार असतील, डिप्रेशन असेल, काळजी चिंतासारखे जर आजार असतील, याच्यामध्ये देखील हे अक्रोड अतिशय चांगलं काम करतं. कारण ह्या अक्रोडमध्ये असे गुणधर्म आहेत ज्याच्यामुळं मेंदूच्या सर्व पेशींचं चांगलं पोषण होतं आणि मेंदूच्या पेशी परत ताज्या तवान्या फ्रेश होतात. जसं जसं वय वाढेल तसं तसं आपल्या मेंदूची कार्यक्षमता, एकूण शरीराची कार्यक्षमता कमी व्हायला लागते. मग अशा वेळी तुम्हाला तारुण्य तुमचं टिकवण्यासाठी, तुमच्या पेशींचं आरोग्य, त्यांची झीज, त्यांचे नुकसान होण्यापासून बचाव होण्यासाठी हे अक्रोड तुम्हाला किंवा हे सगळेच पाचही पदार्थ अतिशय चांगली मदत करणार आहेत. याच्यामध्ये असणारे जे healthy फॅट आहेत त्याच्यामुळे शरीरातलं खराब चरबी म्हणजे LDL नावाचे लिपिड असेल किंवा ट्रायग्लिसराईड असतील किंवा टोटल कोलेस्ट्रॉल असेल ते देखील नियंत्रित राहण्यासाठी मदत होते. आणि चांगली जी चरबी आहे ज्याला आपण HDL असं म्हणतो, हाय डेन्सिटी लिपोप्रोटीन किंवा लिपिड, हे चांगलं वाढतं आणि चा परिणाम म्हणून आपल्या रक्तवाहिन्या, हृदयाचं आरोग्य मजबूत होतं, ठणठणीत होतं. मगाशी सांगितल्याप्रमाणे मेंदूसाठी तर आपल्या हे अक्रोड म्हणजे सुपर फूडच मानलं जातं. यासोबतच या अक्रोडमध्ये असणारे विटॅमिन्स, मिनरल्स आणि जी पोषक तत्व आहेत ही याच्यामुळे आपली एकूण प्रतिकारशक्ती वाढते आणि त्याचा फायदा आपल्याला विविध आजारांपासून बचाव करण्यासाठी, इन्फेक्शन पासून बचाव करण्यासाठी किंवा ऑलरेडी इन्फेक्शन कुठले झाले असतील, जखमा असतील शरीरावरती तर किंवा कुठल्या गंभीर दुर्धर आजारामध्ये तुम्ही अडकला असाल किंवा त्याच्यातून तुम्ही उठला असाल किंवा कुठलं मेजर ऑपरेशन झालेलं असेल तर अशा वेळी तुम्हाला फक्त अक्रोडच नाही तर हे पाचही पदार्थ अतिशय चांगल्या प्रकारे मदत करणार आहेत. आता पाहूया हे पदार्थ कसे खायचे, किती खायचे, कधी खायचे, कोणी खायचे, कोणी नाही खायचे आणि किती दिवस खायचे. नीट लक्ष देऊन ऐका. सगळ्यात सुरुवातीला सांगतो की तुम्हाला कुठलाही आजार असू द्या किंवा नसू द्या, तुमचं वय कितीही असू द्या, त्यातल्या त्यात जर तुमचं वय हे 30-40च्या पुढचं असेल तर त्यांनी तर आवर्जून हे पदार्थ खावे. किती दिवस खावे? 2 महिने तरी किमान तुम्ही हे पदार्थ दररोज सलगपणे खाणं गरजेचं आहे. तुमच्या आजारानुसार, तुमच्या शरीराच्या प्रकृतीनुसार तुम्ही ह्या दिवसांमध्ये कमी जास्त करू शकता. मित्र हो, हे 5 पदार्थ पाण्यामध्ये भिजवूनच का बरं खायचे? जेव्हा आपण हे पदार्थ पाण्यामध्ये भिजवतो तेव्हा याच्यामध्ये असणारी जी काही अँटीन्यूट्रिएंट्स असतात, म्हणजे आपल्याला हे पदार्थ पचण्यामध्ये बाधा आणणारे काही घटक त्याच्यामध्ये असतात, हे घटक त्या पाण्यामध्ये निघून जातात, म्हणून आपल्याला हे पदार्थ भिजू घालायचे. यासोबतच दुसरा अजून एक फायदा हे भिजवून खाण्याचा आहे, तो म्हणजे जेव्हा आपण हे भिजवता तेव्हा हे पचायला आणि शोषून घ्यायला आपल्या पचनशक्तीला अतिशय सोपे जातात. याच्यातलं सगळे गुणधर्म, सगळे घटक आपल्या शरीराला, सगळ्या अंगाला, पेशीला, मांसपेशीला, हाडांना अतिशय चांगल्या प्रकारे लागू पडतात, म्हणून हे भिजवून खायचे. मित्र हो, याच्यासाठी तुम्ही 2 मोठ्या आकाराच्या वाट्या घ्या आणि त्या वाट्यामध्ये पाणी भरा. इतकं पाणी घ्या की तुम्ही टाकलेले सगळे पदार्थ त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे बुडले जावे, मुरले जावे. त्याच्यापैकी एका वाटीमध्ये 4 बदाम आणि 1 अक्रोड टाका संपूर्ण. बदाम घेत असताना मात्र ते देशी वाणाचे बदाम असावे, छोट्या आकाराचे, मात्र फुगीर असणारे बदाम तुम्ही घ्या. मोठ्या आकाराचे बदाम परदेशातून मागवलेले, इम्पोर्ट केलेले तुम्ही अजिबात वापरू नका. देशी वाणाचे बदामच आपल्यासाठी चांगले फायदेशीर ठरू शकतात. त्यामुळे ही देखील गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. दुसऱ्या वाटीमध्ये 2 अंजीर, 8 ते 10 काळे मनुके स्वच्छ धुवून टाका आणि 2 खारका स्वच्छ धुवून त्याच्यामध्ये तुम्ही टाका. आता हे रात्रभर भिजत ठेवा. सकाळी उठल्यानंतर ज्या वाटीमध्ये बदाम आणि अक्रोड आहे त्या वाटीतलं पाणी तुम्ही टाकून द्यायचंय, ते प्यायचं नाही. तर यासोबतच या बदामावरची आणि अक्रोडवरची जेवढी शक्य होईल तेवढी साल तुम्ही काढून टाका. आता ह्या बदाम अक्रोडची साल आणि याचं पाणी का बरं टाकून द्यायचंय, कारण याच्यामध्ये अँटीन्यूट्रिएंट्स मिसळलेले असतात जे आपल्याला ह्या बदाम आणि अक्रोडच्या पोषणामध्ये बाधा आणू शकतात. त्यामुळे हे आपल्याला टाकून द्यायचे, साल शक्यतो काढायचे. आणि दुसऱ्या वाटीतलं पाणी तुम्ही टाकून द्यायचं नाही, ते पाणी तुम्ही हे सगळे पदार्थ खाल्ल्यानंतर घोटघोट हळूहळू पिऊन टाकायचं. हे बदाम, अक्रोड, मनुके, खारीक आणि अंजीर तुम्ही बारीक चावून खा. दातामध्ये एकदम बारीक चावून खाल्लं त्याची पेस्ट बनवा त्याच्यामध्ये आणि पूर्ण लाळेमध्ये ते मिसळू द्या आणि हळूहळू ते गिळा. शांत बसून एक ठिकाणी खावा, मन शांत ठेवा आणि ते गिळा. नक्की तुम्हाला तुमच्या शरीरामध्ये सगळ्यात पहिलं दिवसभरामधलं पेट्रोल गेल्यासारखं जाईल आणि दिवसभरासाठी तुम्हाला चुस्त एनर्जी मिळेल, तंदुरुस्त तुम्ही राहाल, थकवा अजिबात जाणवणार नाही. सगळ्या अवयवाचं सकाळ सकाळी पोषण होईल. भुकेजलेलं शरीर जे आहे रात्रभर त्याची अतिशय चांगली तृप्ती या सगळ्या पदार्थांच्या मध्ये असणाऱ्या पोषक घटकामुळे होणाऱ्या लक्षात ठेवा. जर तुम्ही वयस्क असाल, दात नसतील, चावता व्यवस्थित येत नसेल किंवा चावताना दात दुखत असतील, दाढा दुखत असतील, हिरड्या दुखत असतील, तर अशा वेळी तुम्ही काय करा, त्याला त्याची मिक्सरमधून चांगली बारीक पेस्ट करा आणि ती तुम्ही खाऊन टाका. तोंडामध्ये ठेवून थोडा वेळ त्याला गिळून टाका, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. सकाळी नेमकं कधी खायचंय, तर सकाळी उठल्या उठल्या पहिलं काम तुम्हाला काय करायचंय, ब्रश न करता एक ग्लासभर पाणी प्यायचंय आणि त्याच्यानंतर एक 10-15 मिनिटांनी तुम्ही ब्रश करा किंवा तुमचं जे काही रुटीन आहे सकाळचं प्रात्यविधी आहे ते उरकल्यानंतर तुम्ही हे सगळे पदार्थ खा. आणि हे पदार्थ खाल्ल्याच्या नंतर एक तासभर तुम्हाला कुठलाही पदार्थ खायचा नाही, काही प्यायचं सुद्धा नाही. त्याच्यानंतर तुम्ही तुमचा रेग्युलर नाश्ता याच्यानंतर एक तासाने करू शकता. साधारण 2 महिने सलग तुम्ही हे पदार्थ खाऊ शकता. तुमच्या आजारानुसार, तुमच्या प्रकृतीनुसार याच्यामध्ये तुम्ही कमी जास्त करू शकता. तर नक्कीच मित्र हो, ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटलीच असेल याची मला खात्री आहे. हे पदार्थ आजपासून खायला कोण कोण सुरुवात करणार आहे आम्हाला नक्कीच कमेंटमध्ये कळवा. हे पदार्थ खाल्ल्यानंतर तुम्हाला कसं वाटलंय, काय बदल झाले हे देखील परत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक आवर्जून करा. बरेच जण फक्त बघतात आणि जातात, पण लाईक करा, आम्हाला समाधान मिळतं, आम्हाला अजून उत्साह येतो. यासोबतच कमेंट देखील करा. नेहमीच तुम्ही आपल्या सगळ्या व्हिडिओमध्ये अतिशय छान छान कमेंट करता. तुमच्या कमेंट वाचून मला असं वाटतं की तुमच्यासाठी अजून किती चांगलं काम करावं, की तुम्हाला अजून किती मदत करावी, अशी भावना माझी निर्माण होते. सोबतच हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या जास्तीत जास्त मित्र नातेवाईकांना शेअर करा, कारण चांगल्या गोष्टी नेहमी इतरांना देत राहा. त्याचा फायदा फक्त आपल्याला होत नाही तर दुसऱ्यांना देखील होतो. इतर लोक तुम्हाला thank you म्हणतील, तुमचे आभार मानतील, मला देखील ते दुवा देतील, आशीर्वाद देतील.
परत एकदा जाता जाता विनंती करतो, आठवण करून देतो, जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आपल्या मित्र नातेवाईकांना देखील आवर्जून सबस्क्राईब करायला सांगा, कारण ही सगळी माहिती तुम्हाला इतक्या तळमळीनं, इतकी सखोल, इतकी अभ्यासपूर्ण, शास्त्रीय कुणीही देणार नाही. माझ्या दिवसभराच्या व्यस्त वेळापत्रकातून मी आवर्जून वेळ काढून ही माहिती बनवतोय. आणि जेव्हा तुम्ही अशा प्रकारे लाईक करता, कमेंट करता किंवा सबस्क्रिप्शन करता तेव्हा हेच आमच्यासाठी टॉनिक असतं आणि ज्या टॉनिकच्या बळावर आम्ही यापुढच्या काळामध्ये अजून चांगले आरोग्यविषयक शास्त्रीय माहिती देणारे व्हिडिओ बनवू, यासाठी आम्हाला प्रेरणा मिळेल. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद.